पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
सत्तावीस गावांच्या स्वतंत्र नगरपालिकेच्या मागणीसाठी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीतर्फे आज एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष खासदार सुरेश म्हात्रे, मुरबाड विधानसभेचे भाजपा आमदार किसन कथोरे यांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला. कल्याणशीळ रस्त्यावरील मानपाडा चौकात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे, आमदार किसन कथोरे यांच्यासह समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे, सुमित वझे, रतन पाटील, रामचंद्र पाटील, शिवाजी माळी, मधुकर माळी, राहुल जाधव आदी पदाधिकारी आणि सत्तावीस गावातील नागरिकांनी मानपाडा चौकात रास्ता रोको करत स्वतंत्र नगरपालिकेची मागणी लावून धरली. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात असलेल्या सत्तावीस गावांमध्ये समस्यांचे डोंगर उभे राहिले आहेत. गावांमध्ये अजूनही एमआयडीसीचा पाणी पुरवठा होत नाही, त्यामुळे सातत्याने आंदोलने सुरू आहेत. तर दिवाबत्तीची सुविधा देण्यात देखील केडीएमसी अपयशी ठरली आहे. त्यामुळे सत्तावीस गावांच्या सर्वपक्षीय हक्क समितीच्या वतीने लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे यांनी बोलताना सांगितले की, गेल्या अनेक दशकांपासून सत्तावीस गावांचा संघर्ष सुरू आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्वतःच्या क्षेत्रात विकास करू शकत नाही, तरीही सत्तावीस गावे बळकवण्याचा अट्टहास करत आहे. ही अन्यायकारक भूमिका सहन करणार नाही. हा लढा केवळ सत्तावीस गावांचा नाही, तर प्रत्येक स्थानिक भूमिपुत्राच्या सन्मानाचा आहे. कोणतंही आंदोलन करताना जिद्द आणि चिकाटी पाहिजे. विरोधी पक्ष टिकला नाही तर लोकशाही टिकणार नाही. संघर्ष समिती सर्व पक्षाची असून सत्तावीस गावांना राज्यकर्ते न्याय देऊ शकले नाहीत तर त्यांचे अपयश आहे. स्वतंत्र नगरपालिकेसाठी पुन्हा लाखोंनी जमा होऊ, वेगळ्या मार्गाने जनजागृती करायला लागेल. सत्तावीस गावात राहणाऱ्या आगरी कोळी समाजाचा विषय नसून येथे राहणाऱ्या सर्व लोकांचा विषय आहे. त्यामुळे निवडणूक लढवून ताकद दाखवा, निवडणूक लढवायची आणि जिंकायची असे आवाहन खासदार सुरेश म्हात्रे यांनी करत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी ही गोष्ट गंभीरपणे घेऊन सत्तावीस गावांना न्याय द्यावा. सत्तावीस गावांबाबत निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशारा म्हात्रे यांनी दिला आहे.
आणि सर्वपक्षीय आंदोलन आपण पाहिलं असेल, सगळ्याच पक्षाचे सगळे स्थानिक भूमिपुत्रांचे सगळेच नेते होते. त्याच्यामुळं या संघर्षाला यश मिळेल असं आम्हाला पूर्ण खात्री आहे. आजच सकाळी माननीय किसन कथोरे साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांशी बोललं, मागे आम्ही देखील भेटलो होतो आणि ते पॉझिटिव्ह देखील होते. आता एवढीच विनंती असेल की लवकरात लवकर या विषयाची मिटिंग लावून लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
नगरपालिकेची निवडणूक लागलेल्या आहेत, महानगरपालिकेची निवडणूक काही दिवसात लागतील, पण हा सगळं ही हे आहे सत्तावीस गाव, त्याचा निर्णय लागेल का आणि तुमची पुढची भूमिका काय असणार?
बघा आता ते नाही, निर्णय लागेपर्यंत आमची भूमिका ठाम आहे. आमचा आंदोलनाचा पवित्रा कायम असेल जोपर्यंत निर्णय लागत नाही. आणि म्हणून येत्या पुढच्या आठवड्यात शक्यतो मुख्यमंत्री महोदयांची मिटिंग होईल आणि त्याच्यातून काय मार्ग निघतो आपण बघूया.
सतत नागरिकांची मागणी, आम्हाला आमचं स्वातंत्र्य हवं आणि ते स्वातंत्र्य अशा पद्धतीने असावं की आमच्या गावांच्या सुरुवातीला आमची मागणी होती की ग्रामपंचायती असाव्या. ग्रामपंचायतीनंतर आता लोकसंख्या वाढली, आता आमची मागणी एकच आहे की या गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी आणि त्याला न्याय खऱ्या अर्थाने या सत्तावीस गावांना द्यावा, ही राज्य सरकारकडे मागणी आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी आज सकाळीच पत्र दिलंय आणि त्याच्यावर लवकरात लवकर बैठक लावावी अशा प्रकारची विनंती संघर्ष समितीच्या वतीने, माझ्या वतीने, आमचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे स्वतः त्याच्यामध्ये उतरलेले आहेत आणि त्यामुळे नक्कीच लवकर मुख्यमंत्री बैठक लावून नागरिकांना काय आव्हान करतात, काय सूचना करतात आणि कशा पद्धतीने यातून मार्ग काढतात, कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका झाली पाहिजे हीच भूमिका संघर्ष समितीची आणि आमचा त्याला पाठिंबा आहे.
तुम्ही खंत व्यक्त केली की यावेळेला तीन वेळेला तुम्ही या ठिकाणी होते आणि या ठिकाणून तुम्ही मुरबाडच्या दिशेला गेले. लोकसभा इकडची, विधानसभा इकडची असती तर हे समस्या आली नसती.
शंभर टक्के खात्रीने सांगतो, माझी दृष्टी ही नेहमी विकासाकडे असते आणि या गावांची नाळ मला पूर्ण माहिती आहे. ही या गावाने जे माझ्यावर प्रेम केलंय हे कोणावरच केलेलं नाही. मी आजही ठामपणे सांगतो का खूप चांगली गावं आहेत, मनापासून विकासाला मला साथ दिली होती आणि पाच वर्षामध्ये मला एवढा आनंद मिळत होता की या गावातून जाऊच नाही असं मला स्वतःला वाटत होतं. विधानसभेची रचना झाली, लोकसभेची रचना झाली आणि मला नाईलाज हा मतदारसंघ सोडावा लागला.
पण दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण.
नुकसान झालंय, नुकसान आहेच आणि नुकसान होऊ नये यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपण साकडं घातलेलं आहे की याच्यातून त्यांनीच मार्ग काढावा आणि आम्हाला कल्याण महापालिकेतून विभाजन करावं, हीच मागणी.